नमस्कार मंडळी, स्वागत आहे मराठी चैतन्य यूट्यूब चॅनलला. ब्रह्माजींना या विश्वाचे निर्माते मानले जाते. हिंदू धर्मग्रंथ आणि पुराणात याचा उल्लेख आहे. ब्रह्माला निर्माता, विष्णूला पालनकर्ता आणि महेशाला संहारक मानले जाते. हिंदू धर्मात सर्व देवी देवतांची वेगवेगळ्या प्रकारे पूजा करण्याचा नियम असला तरी ब्रह्माजींची पूजा केली जात नाही. इतकेच नाही तर जगभरात सर्व देवी देवतांचे अनेक मंदिरे व तीर्थस्थळे पाहायला मिळतील, परंतु जगात निर्माता ब्रह्मदेवाचे एकच मंदिर आहे, जे राजस्थानच्या पुष्करजीमध्ये आहे. शेवटी ब्रह्माजीची पूजा का केली जात नाही? ब्रह्माजींना मिळालेल्या शापाबद्दल पुराणात असे म्हटले आहे की एकदा ब्रह्माजी आपल्या वाहन हंसावर स्वार होऊन अग्नियज्ञासाठी योग्य जागा शोधत असताना त्यांच्या हातातून कमळाचे फूल पृथ्वीवर पडले. ज्या ठिकाणी कमळ पडले तेथे झरा तयार होऊन त्यात तीन सरोवर तयार झाले. त्या ठिकाणी तलाव बांधले गेले. ते आज ब्रह्मा पुष्कर, विष्णू पुष्कर आणि शिव पुष्कर म्हणून ओळखले जातात. कमळ पडल्याने सरोवर तयार झाल्याने ब्रह्माजीने पाहिले, तेव्हा त्यांनी त्याच ठिकाणी अग्नियज्ञ करण्याचे ठरविले. यज्ञासाठी ब्रह्माजींना त्यांची पत्नी सोबत असणे आवश्यक होते, परंतु त्यांची पत्नी सावित्री तेथे नव्हती आणि शुभ वेळ निघून जात होती. हे पाहून ब्रह्माजींनी तेथे उपस्थित असलेल्या एका स्त्रीशी विवाह केला आणि तिच्यासोबत यज्ञ केला. जेव्हा ही गोष्ट देवी सावित्रीपर्यंत पोहोचली तेव्हा ती खूप क्रोधित झाली आणि तिने ब्रह्माजींना शाप दिला की ज्याचे ज्याने संपूर्ण विश्व निर्माण केले आहे त्याची या जगात कुठेही पूजा केली जाणार नाही. यासोबतच पुष्कर व्यतिरिक्त जगात कुठेही ब्रह्माजींचे मंदिर नसेल. देवी सावित्रीने दिलेल्या या शापामुळे ब्रह्मदेवाची पूजा करणे निषिद्ध मानले जाते. शापामुळे सर्व देवतांमध्ये फक्त ब्रह्माजींचीच पूजा केली जात नाही. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मराठी चैतन्य यूट्यूब चॅनलला. तसेच अजून पुराणांबद्दल काही गोष्टी जाणून घ्यायच्या असतील ते सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये सांगा. धन्यवाद.